सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत यंदा उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते एकत्रितपणे स्वाभिमानी आघाडीची स्थापना करून निवडणूक लढवतील, अशी घोषणा या आघाडीचे निमंत्रक डॉक्टर बसवराज बगले यांनी केली आहे. मागील 6 वर्षापूर्वी झालेल्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत काँग्रेस आणि भाजपाने निवडणूक लढवली. निवडणुकीत दिलेल्या एकाही आश्वासनाची पूर्तता झाली नाही. उलट शेतकरी आणि व्यापाऱ्यांना लुटण्याचा एक कलमी कार्यक्रम राबविण्यात आला. संचालकांना विकत घेऊन भाजपाचे पालकमंत्री सभापती झाले, मात्र काँग्रेसच्या उपसभापतींना सहीचा अधिकार देऊन आपला नाकर्तेपणाचा सिद्ध केला. बाजार समितीच्या प्रक्रिया उद्योगात अनेकांनी संसार थाटले, तर काहींनी नियम डावलून दुकाने मांडले. बेकायदेशीर कारभाराचा बाजार मांडून संचालक मंडळाने शेतकरी हिताची धोरण न राबविता फक्त कंत्राटदाराचे आणि स्वतःचे खिसे भरले आणि बाजार समितीच्या कोट्यावधी रुपयांचा निधी उधळला. म्हणूनच शेतकरी आणि व्यापारी संतापले आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतून मतदारांनी सत्ता बदलाची भूमिका सिद्ध केली आहे. त्याचीच पुनरावृत्ती बाजार समितीच्या निवडणुकीत होणार असल्याचे दोन्ही तालुक्यातील सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते यांना एकत्र करून स्वाभिमानी आघाडी स्थापन करून यंदाची निवडणूक लढवण्याची तयारी चालू आहे, अशी ठाम भूमिका राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर बसवराज बगले यांनी जाहीर केली आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मागच्या 6 वर्षाच्या कालावधीत भारतीय जनता पार्टीचे सभापती आमदार विजयकुमार देशमुख आणि अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धारामण्णा म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली जी निवडणूक लढवली गेली आणि संचालक मंडळ निवडून आलं, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे 4 आणि बाकीचे सगळे काँग्रेसचे, असं पक्षीय बलाबल असताना निवडणुकीत या दोन्ही पक्षांनी जी आश्वासनं दिली होती त्यातल्या एकाही आश्वासनाची पूर्तता मागील 6 वर्षात या बाजार समितीच्या संचालक मंडळाने केलेली नाही. या उलट मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर कामकाज करणं, मार्केट कमिटीचा जो उद्देश आहे शेतकऱ्यांच्या हितासाठी योजना राबवणे, सेस फंडातून विविध विकास कामं करणं, शेतकऱ्यांशी संबंधित शेतकरी वसतिगृह असेल, त्यांच्या निवासाची, भोजनाची, पाण्याची, राहण्याची व्यवस्था असेल, या कुठल्याही गोष्टी त्यांनी केलेल्या नाहीत. त्याउलट विकास कामांच्या नावानं रस्त्याची कामं आणि कंत्राटी कामं करून संचालकांनी खिसे भरण्याचे काम केले. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हिताची एकही योजना या ठिकाणी राबवली नाही. 6-6 महिने असे 2 वेळा मुदतवाढ घेऊनसुद्धा कोणताही उपक्रम या बाजार समितीनं राबवला नाही. बाजार समितीच्या यंदाच्या निवडणुकीत मात्र दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील या कार्यक्षेत्रातील सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते या सर्वांना एकत्रित करून सर्वपक्षीय स्वाभिमानी आघाडीची आम्ही या ठिकाणी स्थापना करत आहोत. या आघाडीमध्ये जे लोकप्रिय उमेदवार आहेत या दोन्ही तालुक्यातील, ज्यांना राजकीय वारसा नाही, ज्यांची प्रतिमा चांगली आहे आणि यापूर्वी कधीही त्यांनी मार्केट कमिटीचं संचालकपद आणि कुठलंही लाभपद भोगलेलं नाही, अशा लोकांना आम्ही या आमच्या पॅनलमध्ये संधी देणार आहोत. कोणत्याही परिस्थितीत यंदा परिवर्तनाची लाट आहे, त्याचा फायदा निश्चितच या दोन्ही तालुक्यातील कार्यक्षेत्रातील आमच्या सर्वपक्षीय स्वाभिमानी आघाडीला होणार आहे.